हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. सव्वीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या ठिकाणी साकार आणि निराकार वादाचा प्रश्न स्पष्टपणे मांडण्यात आला आहे. तर परम सत्य जे आहे ते साकार असतं की निराकार असतं यावर नेहमीच वाद घातला जातो. अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं जे श्रवण करत नाहीत असे जे निर्विशेषवादी आहेत, मायावादी लोक आहेत, ते भगवान श्रीकृष्ण हे परमसत्य आहेत आणि भगवंतांचं दिव्य असं सच्चिदानंदमय आध्यात्मिक रूप आहे या सत्याचा ते कधीच स्वीकार करत नाहीत. तशा निर्विशेषवादी मायावादी लोकांचं म्हणणं काय असतं, मत काय असतं की या भौतिक जगतात जे काही आहे ते सगळं भौतिक आहे आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांचं जे दिव्यत्व आहे ते दिव्यत्व हे मायावादी निर्विशेषवादी नाकारतात. आणि म्हणून श्रील प्रभुपाद पुढच्या ओळीत लिहित आहेत, मायावाद्यांच्या मताप्रमाणे जर पुरुषोत्तम भगवंतांचे श्रीकृष्ण रूप हे प्राकृत अर्थात माया असले असते तर त्यांनी साधारण जीवाप्रमाणेच देहांतर केले असते आणि त्यांना आपल्या गतकाळातील जन्माचे पूर्णपणे विस्मरण झाले असते. प्रभुपाद म्हणतात, जसे मायावादी भगवंतांचं दिव्यत्व स्वीकारत नाहीत त्याप्रमाणे जर भगवंतांचं भौतिक रूप असतं हा तर मग काय आहे, त्यांना साधारण जीवाप्रमाणेच शरीराचं देहांतर करावं लागलं असतं. आणि जसं आपण भूतकाळातल्या जीवनाबद्दल सगळं विसरून जातो आदल्या जन्मीचं, तसंच भगवंत पण विसरले असते. <clears throat> पण भगवंतांचं रूप आहे ते कसं आहे, भौतिक नाहीये. आपण चार पॉईंट नऊ या श्लोकात वाचलं होतं, भगवंत अर्जुनाला काय म्हटले, जन्म कर्म च मे दिव्यम. तर भगवंतांचं अवतरित होणं, जे काही लीला कर्म करत आहेत ते सगळं दिव्य आहे. तर अशा भगवंतांचं रूप भौतिक नसतं आणि म्हणून भगवंतांना कधीच विस्मरण होत नाही. पुढे वाचते आहे, प्राकृत देहामध्ये बद्ध असलेल्या <clears throat> कोणत्याही मनुष्याला आपल्या पूर्वजन्माची स्मृती होऊ शकत नाही. तो आपल्या भविष्यकाळातील जीवनाबद्दल काही सांगू शकत नाही. तसेच त्याला आपल्या वर्तमान काळातील जीवनाबद्दल काही भाकीत करता येत नाही. म्हणून तो भूत, वर्तमान आणि भविष्यातील कोणत्याही घटना जाणू शकत नाही. आपण सगळे आहोत या प्राकृत म्हणजे भौतिक देहामध्ये बद्ध आहोत. तर त्यामुळे आपण जे पूर्वजन्म अनेक सारे किती जन्म घेतलेत आपल्याला माहित नाही, लाखो करोडो पण होऊ शकतात. तर इतके सगळे जन्म घेऊन झालेत आपले, तर त्या पूर्वजन्माची सगळी काही आपल्याला स्मृती नाही, आठवण नाही. बरं, भविष्य काळात आपण किती जन्म घेणार आहोत किंवा याही जीवनात भविष्यात काय घडणार आहे ह्याच्याबद्दलही आपण काही सांगू शकत नाही. आणि आता वर्तमान काळात या जीवनात आत्ता काही चाललं आहे त्याबद्दलही आपण काही भाकीत करू शकत नाही. तर अशी परिस्थिती आहे. तर आपण जाणलं पाहिजे की आपलं जे स्मरण आहे ते किती कमी आहे, किती आपण छोट कमी गोष्टी लक्षात ठेवू शकतो. पण भगवंतांची तुलना केली तर भगवंत कसे आहेत? भगवंत सर्वज्ञ आहेत. आपण स्वतःबद्दलच आपल्याला काही माहिती नाही तर इतरांबद्दल काय, मात्र भगवंत प्रत्येकाबद्दल सगळं काही जाणतात. तर या एका छोट्याशा गोष्टीवरून आपण भगवंतांची महानता काय असू शकेल याची कल्पना करू शकतो. जर आपल्याला कोणी विचारलं की सांगा बरं काल बरोबर पावणे नऊ वाजता तुमच्या मनात कोणता विचार होता, तर आपल्याला ते काही चटकन सांगताही येणार नाही. पुढे वाचते आहे, <clears throat> जोपर्यंत मनुष्य भौतिक विकारापासून मुक्त होत नाही तोपर्यंत तो मनुष्य भूत, वर्तमान आणि भविष्य जाणू शकत नाही. तर भौतिक विकार म्हणजेच काय आहे, भौतिक प्रकृती जी आहे तिचे जे तीन गुण आहेत, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण, या गुणांच्या प्रभावात जीव या भौतिक जगतात राहत असतो. आणि जिथपर्यंत तो या गुणांच्या प्रभावात आहे तो भौतिक विकारात असतो आणि त्यामुळे तो आपला भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ काय होणार आहे ते जाणू शकत नाही. <clears throat> वर्तमानातलं आता थोडंसं माहिती आहे, पण काय आहे सगळंच आपल्याला माहिती नसतं. आता या क्षणी मी एका खोलीत आहे तर दुसऱ्या खोलीत याच काळात काय होत आहे ते मला माहिती नाही. पुढे वाचते आहे, भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की साधारण मनुष्याला भूत, वर्तमान आणि भविष्याबद्दल काहीच ज्ञान नसते, परंतु ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण मात्र पूर्वी घडलेले सर्व काही, वर्तमान काळी घडत असला असणारे आणि भविष्यकाळात घडणारे सर्व काही पूर्णपणे जाणतात. <clears throat> पुढे वाचते आहे. चौथ्या अध्यायात आपण पाहिले आहे की भगवान श्रीकृष्णांना लाखो वर्षांपूर्वी आपण सूर्यदेव विवस्वानाला गीता सांगितल्याचे आठवते. तर चार पॉइंट एक हा जो श्लोक आहे त्यामध्ये अर्जुनाला भगवंत म्हणतात की ही जी हे जे तुला मी उदात्त ज्ञान देणार आहे, अविनाशी योग विद्येचा उपदेश करणार आहे, हे ज्ञान मी आधीच सूर्यदेव विवस्वानाला दिलं होतं. चार पॉइंट एक श्लोक आहे. इमं विवस्वते योगं प्रोक्तवान अहम अव्ययं विवस्वान मनवे प्राह मनु इक्ष्वाकवे ब्रवीत. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी या अव्ययी योग विद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानाला केला आणि विवस्वानाने तो उपदेश मानव जातीचा जनक मनूला केला आणि मनूने तो इक्ष्वाकूला केला. तर अशा प्रकारे भगवंत इतक्या लाखो वर्षापूर्वीचही सगळं काही आठवू शकतात. तर आपण सगळे बद्ध जीव आहोत आणि जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात विविध शरीर धारण करत असतो आणि पूर्वीच्या जन्माबद्दल सगळं आपण विसरत असतो आणि <clears throat> आपण आध्यात्मिक जीव आहोत. खरं तर भगवंतांची श्रेष्ठ शक्ती आहोत, मात्र भौतिक जगतात आपण हे भौतिक शरीर धारण करतो आणि आपण जीवात्मा आहोत हे विसरून जातो. भगवान श्रीकृष्णांची जी भौतिक शक्ती आहे, भौतिक प्रकृती या भौतिक जगतात कार्य करत असते आणि तिच्या तीन गुणांच्या प्रभावात आपण असतो आणि आपण स्वतःला हे भौतिक शरीर मानत असतो. मात्र भगवंत भगवान श्रीकृष्ण आहेत ते कोण आहेत? परम परमेश्वर आहेत आणि त्यांनीच हे भौतिक जगत बनवलं आहे. या या भौतिक जगतात कार्य करणारी जे शक्ती आहेत त्या भगवंतांच्या आज्ञेनेच कार्य करते. ही जी भौतिक शक्ती आहे ती भगवंतांना प्रभावित करू शकत नाही. हा तर भगवंत हे सर्व जीवांचेही आणि सगळ्या भौतिक शक्ती सगळ्याच शक्तींचे भगवंत स्वामी आहेत. तर असे भगवंत आहेत ते स्वतः आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये राहतात आणि अनेक सारे हे जे विविध ब्रह्मांड प्रकट झाली आहेत त्याच्यामध्ये भगवंत लीला करायला अवतरित होतात. तर आपण जसा जन्म घेतो तसं भगवंतांना जन्म घ्यायला लागत नाही, त्यांना शरीर बदलायला लागत नाही. तर असं भगवंत आहेत, त्यांचं शरीर दिव्य आहे आणि असे भगवंत आहेत ते कायम दिव्य स्वरूपात राहतात. मात्र आपण जीव आहोत ते पुन्हा पुन्हा हे शरीर बदलत राहतो. म्हणजे आपलं जे जीवेर स्वरूप आहे, कृष्णेर नित्य दास हे जे स्वरूप आहे ते झाकलेलं राहतं.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.